SWARAJYA MARATHI NEWS, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
महाराष्ट्रामध्ये सार्वजनिक ग्रंथालयाचे अनेक ज्वलंत प्रश्न गेल्या साठ वर्षापासून सुटलेले नाहीत. शासनाने या प्रश्नाकडे लक्ष दिलेले नाही. ग्रंथालय चळवळ वाढणे तसेच टिकणे नितांत गरजेचे आहे. ग्रंथालय तसेच ग्रंथालयाच्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न सुटण्यासाठी प्रयत्नशील आहोत, अशी माहिती महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे अध्यक्ष गजानन कोटेवार यांनी दिली आहे. यावेळी मराठवाडा विभाग ग्रंथालय संघाचे अध्यक्ष राम मेकले, कोल्हापूर जिल्हा ग्रंथालय संघाचे माजी अध्यक्ष हिंदूराव पाटील, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघाचे संचालक भीमराव पाटील जेऊरकर उपस्थित होते. पाहुयात गजानन कोटेवार काय म्हणाले.
नमस्कार, मी डॉक्टर गजानन कोटेवार, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य ग्रंथालय संघ. महाराष्ट्रामधील सार्वजनिक ग्रंथालयांचे जे ज्वलंत प्रश्न आहेत ते अजूनही साठ वर्षापासून सुटलेले नाही आणि शासनाचं ज्या प्रमाणामध्ये लक्ष पाहिजे त्या प्रमाणामध्ये लक्ष वेधल्या गेलेलं नाही. ही चळवळ, ग्रंथालय चळवळ अतिशय नितांत गरजेची आहे. ग्रामीण भागापासून तर शहरी भागापर्यंत जे विद्यार्थी शिकतात त्यांचा प्राथमिक संबंध हा ग्रंथालयाशी येतो. मुलांच्या वाचनाच्या, लेखनाच्या, पठणाच्या या संपूर्ण बाबी ग्रंथालयाशी निगडीत आहे. ही ग्रंथालय सार्वजनिक ग्रंथालय म्हणून महाराष्ट्रामध्ये काम करतात. जवळपास साडे अकरा हजार ग्रंथालय या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि साडेबावीस हजार कर्मचारी या ठिकाणी कार्यरत आहेत. परंतु शासनाचं जे अनुदान मिळतं ते अनुदान अतिशय त्रोटक आहे, अतिशय तुटपुंजी आहे आणि अतिशय वेदनादायी आहे. ज्या ज्या लोकांनी आपलं आयुष्य दिलं या ग्रंथालय चळवळीसाठी कार्यरत कर्मचारी म्हणून, त्यांच्या व्यथा ह्या अश्रूंना वाट मोकळ्या करून देणाऱ्या आहेत. अनेक पदाधिकारी या ठिकाणी या चळवळीसाठी चार पिढ्या झाल्या जे लोक कार्यरत आहेत आणि त्यांना न्याय मिळालेला नाही. वास्तव विषय नाही. या ग्रंथालय चळवळीमध्ये आत्महत्या व्हाव्या, या ग्रंथालय चळवळीमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांना अन्न, वस्त्र आणि निवारा यापासून सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये समस्यांना तोंड द्यावं लागतं. पुरेसं अन्न मिळत नाही, पुरेसे वस्त्र मिळत नाही आणि पुरेसा निवारा सुद्धा मिळत नाही. ही शोकांतिका प्रगत महाराष्ट्रामध्ये आहे आणि म्हणून सातत्याने आम्ही अनुदान वाढीची मागणी करतोय. त्या प्रमाणामध्ये आतापर्यंत महाराष्ट्र शासनाने अनेक ज्या ठिकाणी अनुदान दिलं जातं त्या विविध घटकांना न्याय दिलेला आहे आणि सार्वजनिक ग्रंथालयांना मात्र न्याय मिळालेला नाही. हे या ग्रंथालय चळवळीचं दुर्दैव म्हणायचं की शासनाचं जे दुर्लक्ष आहे ते वेदना शून्य आहे असं म्हणायचं. आणि म्हणून आमची शासनाला नम्र विनंती आहे की एक दोन हजार बारामध्ये तुम्ही आम्हाला पन्नास पर्सेंट अनुदान वाढवून दिलेलं होतं. बारा वर्ष झाले आम्हाला तुम्ही ज्या प्रमाणामध्ये अनुदान वाढ करायला पाहिजे होती ती केल्या गेलेली नाही. दोन हजार तेवीसमध्ये मात्र साठ पर्सेंट अनुदान आम्हाला वाढवून दिलेलं होतं, त्याबद्दल त्या शासनाचं आम्ही अभिनंदन केलेलं आहे. परंतु तेवढ्याने ही संपूर्ण व्यथा जी आहे ती दूर होत नाही. आणि म्हणून आमची मागणी राज्य ग्रंथालय संघाची, विभाग ग्रंथालय संघाची, जिल्हा ग्रंथालय संघाची ही तिप्पट अनुदानाची आहे. मानव संसाधन मंत्रालयांचे जे इंडेक्स इंडेक्स आहे तो इंडेक्स असं म्हणतो की अनुदान हे आठपट वाढायला पाहिजे, आठपट द्यायला पाहिजे. आम्ही त्याही पार्श्वभूमीवर आम्ही तिप्पट अनुदानाची मागणी करतोय आणि ती आमची मागणी रास्त आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न हा तडीस लावायला पाहिजे. पन्नास पन्नास साठ साठ वर्ष झाली लोक या ठिकाणी कार्यरत आहे, क्वालिफाईड आहे आणि तरी पण त्यांना पुरेशा प्रमाणामध्ये वेतन मिळत नाही. शोकांतिका अशी आहे की मिळणारं वेतन जर पाहिलं आपण किंवा मिळणारं अनुदान जर पाहिलं तर त्यांना दोन वेळचं साधं जेवण सुद्धा मिळू शकत नाही. ही शोकांतिका आहे या प्रगत महाराष्ट्रामध्ये. आम्ही अनेक लोकप्रतिनिधींना, ज्यांना आपण विधान परिषदेचे सदस्य म्हणतो, विधानसभेचे सदस्य म्हणतो, आपले लोकसभा सदस्य म्हणतो, राज्यसभा सदस्य म्हणतो, या सगळ्यांच्या निवासस्थानाला आम्ही भेटी दिल्या, त्यांना निवेदनं दिली, त्यांना हात जोडून नम्र विनंती केली की आमचा हा प्रश्न तुम्ही धसास लावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्या. परंतु अजूनही तो टप्पा अजून गाठलेला गेलेला नाही. अनेक लोक हितचिंतक आहे, शासनामधले आणि प्रशासनामधले लोक सुद्धा हितचिंतक आहे, परंतु त्या प्रश्नाला ज्याला तड लावणे आपण ज्याला म्हणतो ते प्रश्न सोडवणे, अनुदान वाढ करणे, कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी देणे, जे अतिशय वेल क्वालिफाईड लोक आहेत, जे एम ए आहेत, एम लिब आहेत, उच्च विद्या विभूषित आम्ही म्हणतो, त्या कर्मचाऱ्यांना सुद्धा शासकीय जे रिक्त पद आहे त्या रिक्त पदावर त्यांच्या नेमणुका होणं सुद्धा तेवढ्या गरजेचे आहे. नवीन ग्रंथालयांना सुद्धा मान्यता दिल्या गेलेला नाही दोन हजार बारा पासून. ही अतिशय चिंतेची बाब आहे. वर्ग बदल दोन हजार बारा पासून वर्ग बदल नाही, ती ठप्प आहे प्रक्रिया. अनेक लोक बारा वर्षापासून तात्काळसारखी वाट पाहत आहेत की आमचा वर्गबदल झाला पाहिजे आणि वर्गबदल होणं ही सुद्धा काळाची गरज होती, कारण अनेक लोकांनी आपलं त्यागमय जीवन या ग्रंथालय क्षेत्राच्या वाढीसाठी आणि विकासासाठी अर्पण केलं, त्यांच्या वाट्याला मात्र निराशा आली. अनेक लोकांनी या जॉबमधून, या पेशामधून जेव्हा नोकरीतून बाजूला झालंय, त्यांचं जीवन अल्पायुषी ठरलं, त्यांना लगेच या जीवनाचा शेवट झालेला आपल्याला दिसून येतो. आम्ही अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. अनेकांच्या कर्मचाऱ्यांच्या घरात लग्नाच्या मुली आहेत, बेरोजगार मुलं आहेत, निवासाची व्यवस्था नाही, इतकं अठरा विश्व दारिद्र्य आहे. आणि हे सगळं परोपरीने आम्ही लोकप्रतिनिधींना सांगतोय, प्रशासनातल्या अतिशय मुख्य पदाधिकाऱ्यांना सांगतोय, ग्रंथालय संचालनालयाच्या माननीय ग्रंथालय संचालकापासून सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही सांगतोय, परंतु त्या अजूनही आमच्या समस्या, आमचे ज्वलंत प्रश्न सुटल्या गेलेले नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की सार्वजनिक ग्रंथालयाला नाईन्टी पर्सेंटच अनुदान का, शंभर टक्के अनुदान का नाही? जर समजा शंभर टक्के अनुदान दिलं तर त्यामधला पन्नास पर्सेंट अनुदानाचा भाग डायरेक्ट ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू शकतील, अशा प्रकारची परिस्थिती आहे. सार्वजनिक ग्रंथालयांचे पदाधिकारी सुद्धा त्या बाजूचे आहेत, परंतु संचालकापासून सगळ्या पदाधिकाऱ्यांना आम्ही सांगतोय, परंतु त्या अजूनही आमच्या समस्या, आमचे ज्वलंत प्रश्न सुटल्या गेलेले नाही. आणि म्हणून आमचं म्हणणं असं आहे की सार्वजनिक ग्रंथालयाला नाईन्टी पर्सेंटच अनुदान का, शंभर टक्के अनुदान का नाही? जर समजा शंभर टक्के अनुदान दिलं तर त्यामधला पन्नास पर्सेंट अनुदानाचा भाग डायरेक्ट ग्रंथालय कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करू शकतील, अशा प्रकारची परिस्थिती आहे. सार्वजनिक ग्रंथालयांचे पदाधिकारी सुद्धा त्या बाजूचे आहेत, परंतु सगळ्या अशासकीय संस्थांना शंभर टक्के अनुदान मिळतं. तुम्हाला सांगितलं पाहिजे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला की कायम विनादान अनुदान, कायम विना अनुदान तत्वावर शासनाने संस्थांना मान्यता दिली आणि लगेच त्यांना वीस पर्सेंट, चाळीस पर्सेंट, साठ पर्सेंट अनुदान मंजूर केलं. मग जर समजा त्या ठिकाणी जर कायम विना विना अनुदान तत्वाच्या संस्थांना जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनुदान वीस, चाळीस आणि साठ पर्सेंटच्या टप्प्याटप्प्याने अनुदान मिळू शकतं, मग आमची सार्वजनिक वाचनालय वाचनालय किंवा ग्रंथालय ही अपवाद का असावी, असा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून आजचे जे सध्याचे जे उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहे माननीय नामदार श्री चंद्रकांत दादा पाटील यांचा जो अप्रोच आहे तो अतिशय सकारात्मक आहे. त्यांना सुद्धा असं वाटतं की यांचे प्रश्न निकालात निघावे, कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी मिळावी, ग्रंथालयांना अनुदान वाढ मिळावी, नवीन ग्रंथालयांना मान्यता मिळावी, वर्ग बदल व्हावे, उच्च शिक्षित कर्मचाऱ्यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घ्या घेण्यात यावे. अनेक ठिकाणी ग्रंथालयांच्या इमारती भाड्याच्या घरामध्ये आहे, घरा भाड्याच्या वास्तूमध्ये आहे. आमचं म्हणणं असं आहे, आपले जे उद्योगमंत्री आहे नामदार श्री उदयजी सामंत साहेब यांना आम्ही नम्र निवेदन दिलं त्यांच्या पाली गावाला जाऊन की साहेब, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी शासकीय भूखंड आपण ज्याला म्हणतो ते भूखंड जिथे जिथे उपलब्ध असतील त्या त्या ठिकाणचे भूखंड आमच्या ग्रंथालयांच्या पदाधिकाऱ्यांना देण्यात यावे. लोकप्रतिनिधींचे फंडिंग असतात आमदार खासदारांचे, त्यांच्या माध्यमामधून आमचे पदाधिकारी त्या ठिकाणी इमारती उभ्या करू शकतील. आणि उमलची जी पिढी आहे, नवीन जी पिढी आहे आज महाराष्ट्रामधली, जी मुलं मुली आहे त्या ठिकाणी जाऊन ग्रंथालयाचा लाभ घेऊ शकतात. अभ्यासिकांचा अतिशय या ठिकाणी स्तर जो आहे तो सार्वजनिक ग्रंथालयांच्या माध्यमामधून उंचावलेला आहे. एवढंच नाही तर सार्वजनिक ग्रंथालयांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शाळा शाळांमधून संलग्नीकरण करून घेतलेलं आहे. शाळा आणि सार्वजनिक वाचनालय तशा प्रकारचे आदेश शिक्षण आयुक्तांनी सुद्धा दिलेले आहे, त्याला सुद्धा चांगला प्रतिसाद आहे. ज्या ज्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये सुद्धा, शहरी भागात तर अभ्यासिकेचा प्रस्थ जास्त आहे, परंतु ग्रामीण भागामध्ये सुद्धा आता त्याचा क्रम अतिशय जलद गतीने आपल्याला वाढीव दिसून येतो आहे. आणि त्याचा परिणाम असा झाला आहे की अनेक मुलं मुली उच्च विद्याविभूषित होऊन ज्या M P S C U P S सीच्या परीक्षा आहेत ह्या पास करून त्यांना शासकीय नोकरीमध्ये सुद्धा प्राधान्य मिळालेलं आहे. ही सार्वजनिक ग्रंथालयांची उपलब्धी आहे. पदाधिकाऱ्यांनी केलेले कष्ट, कर्मचाऱ्यांनी दिलेलं आयुष्य त्यांची फलश्रुती आहे असं मी समजेन. आणि म्हणून आमची पुन्हा पुन्हा नम्र विनंती आहे या ज्वलंत प्रश्नाकडे महाराष्ट्रातल्या शासनाने, त्यांच्या प्रतिनिधींनी, लोकप्रतिनिधींनी, संचालनालयामधील संपूर्ण अधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष केंद्रित करून हा प्रश्न सोडवावा अशी आमची आग्रहाची आणि कळकळीची संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीनं, ग्रंथालयांच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, संघांच्या वतीनं, राज्य असो, विभाग असो, जिल्हा असो, कर्मचारी असो, या सगळ्यांची एकच भावना आहे की शासनाने आमच्या प्रश्नांकडे अतिशय गंभीरतेने बघावं आणि आमचे प्रश्न येत्या महिन्याभरामध्ये तडीस लावावे, सोडवावे आणि आम्हाला दिलासा द्यावा, न्याय द्यावा.